आपण पाहत आहात एम एस सिटी कट्टा न्यूज.
वेदा नाही नाही कळला अंत पार याचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
आज आपण मलकापूर शहरातील प्राचीन विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आलेलो आहे. ऐतिहासिक वारसा लाभलेले हे मंदिर जवळपास दीडशे वर्षापासून या मंदिराची स्थापना झालेली असून दीडशे वर्षापासून भाविक भक्त येथे दर्शनासाठी आष आषाढी एकादशी निमित्त येत असतात. आपण जाणून घेऊया मलकापूर शहरातील काही नागरिकांकडून प्रतिक्रिया.
पांडुरंगाचा देव म्हणून विठ्ठल सर्वदूर परिचित आहे आणि सर्व जनतेच्या मनोभावे तिथे पूजा केली जाते. पुरातन असं ऐतिहासिक वारसा असलेलं हे मंदिर आहे आणि त्यात संत महंत अनेक संत महंतांनी त्या मंदिराची भेट घेऊन आपल्या सगळ्यांना आशीर्वाद दिलेले आहे.
हे मंदिर स्थित असलेले जुन्या गावा परिसरातील नागरिकांकडून आपण काही प्रतिक्रिया जाणून घेऊया.
आज आपल्या पंढरीच्या दर्शनासाठी संपूर्ण देशभरातून जी जनता आहे ती पंढरपुराला जात असते, परंतु त्याचंच एक प्रतीक आपल्या मलकापूर शहराला इथं पाहायला मिळत आहे. आणि एक तुम्हाला सांगतो की अत्यंत प्राचीन असं दगडाच्या याच्यामध्ये हे बांधकाम झालेलं मंदिर आहे. जसं आपल्याला अनुभूती त्या विट पंढरपूरला येते तीच अनुभूती इथं आम्हाला मिळाली आहे.
परब्रह्म हे भक्तासाठी मुके ठाकले भीमे काठी, मुके ठाकले भीमे काठी, उभा राहिला भाव.
या मंदिरामध्ये मागील काही वर्षापासून सेवा देत असलेले त्यांच्याकडून आपण काही जाणून घेऊया.
मनोज मुधोळकर. मी गेल्या तीन वर्षापासून सध्या विठ्ठलाची सेवा करत आहे. अत्यंत असं जुनं मंदिर, प्राचीन मंदिर आहे. श्री गोविंद सावजी यांच्यापासून ते दत्ताभाऊ सावजी, नंतर त्यांचे मुलं राजेशजी सावजी, मोरेशजी सावजी ह्या आतापर्यंत कार्यरत आहे. आणि अत्यंत दीडशे ते दोनशे वर्ष असं जुनं मंदिर, प्राचीन मंदिर आहे. आणि इथे जुने त्यांचे गुरु असलेले श्री संताराम महाराज यांच्या प्रेरणेतून हे मंदिर उभारण्यात आलेलं आहे. जवळजवळ याला दीडशे ते दोनशे वर्ष पूर्ण झालेली आहे. अजूनही ते कार्यरत आहे आणि त्यांनी दिलेली ती विठ्ठल रुक्मिणीची जी मूर्ती आहे ती आजही आपल्या इथे स्थापन आहे आणि त्याची सेवा आजही नित्यनियमाने आपण करत आहोत.
या मंदिराच्या बद्दल थोडंसं सांगायचं झालं तर या ठिकाणी आपल्याला एक संतराम महाराजांची इथं समाधी आहे. पूर्वीच्या काळी संतराम महाराज म्हणतात इथं वास्तव्याला होते आणि त्यांच्याच सूचनेनुसार जे आपल्या इथले प्रतिष्ठित दानशूर व्यक्तिमत्व गोविंद सावजी आहेत त्यांच्या मातोश्री यशोदा सावजी, यमुनाबाई सावजी, तर यांना महाराजांनी सूचना केल्या की इथं एक विठ्ठल मंदिर असावं. त्यांनी त्यांची इच्छा दर्शवली आणि त्या इच्छेतूनच या इथं मंदिराची त्यांनी स्थापना केली आणि त्या काळापासूनच सावजी परिवार नित्य नियमाने इथं सेवा देत आहे.
एम एस सिटी कट्टाकरता, सिटी न्यूजकरिता कॅमेरामन संदीप सावजीसह स्वप्नील आकोटकर, मलकापूर, बुलढाणा.